नमस्कार, मी सुनीता पटाईत आपले हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास गुलाबाबद्दल सांगणार आहे. गुलाबाला फुले येत नाहीत, गुलाबाची वाढ होत नाही. असे जर होत असेल तर त्याला काही कारणे असतात, त्यामुळे आपल्या गुलाबाची वाढ होत नाही. आणि ते कारणे कोणते कोणते आहेत ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय काय झाल्याच्या नंतरही आपल्या गुलाबाची वाढ होत नाही, त्यांना फुले येत नाहीत. नंबर 1, गुलाबाचे ड्रेनेज होल. ड्रेनेज होल जर बंद असेल आणि आपल्या गुलाबाच्या कुंडीत पाणी साठत असेल तर आपल्या गुलाबाची वाढ होत नाही, कारण पाणी जास्त साठते आणि मुळे खराब होतात. यासाठी गुलाबाच्या कुंडीचे ड्रेनेज होल नीट करा. गुलाबाच्या कुंडीत पाणी टाकल्या टाकल्या गळून गेले पाहिजे अशी त्याची कुंडी तयार करा, म्हणजे आपल्या गुलाबाची वाढ चांगली होईल आणि फुले भरपूर येतील. नंबर 2, त्याची माती वेल ड्रेन झाली पाहिजे. वेल ड्रेन झाली पाहिजे म्हणजे त्याचे मातीचा प्रमाण एक हिस्सा माती, एक हिस्सा वाळू आणि एक हिस्सा कंपोस्ट असे झाले पाहिजे. अशी जर त्याची माती झाली तर गुलाबाच्या मातीत जास्त पाणी राहणार नाही आणि गुलाबाची मातीत फंगस होणार नाही. यासाठी सॉईल मिक्सर हे करणे फार गरजेचे असते आणि ते सॉईल मिक्सर आपले असे झाले पाहिजे, त्यामध्ये पाणी टाकल्या टाकल्या गळून गेले पाहिजे. आणि नंबर 3, आपल्या गुलाबाची खुरपणी मात्र 15 दिवसातून किंवा 3 आठवड्यातून एक वेळेस करण्याची गरज असते, कारण ही खुरपणी केली तर आपल्या गुलाबाची माती मोकळी राहील. माती मोकळी राहिली तर गुलाबाच्या मुळांना ऑक्सिजन मिळेल आणि आपल्या गुलाबाच्या मुळे चांगले वाढले तर गुलाबाची चांगली वाढ होईल. यासाठी आपल्या गुलाबाची खुरपणी 15 ते 3 आठवड्यातून एक वेळेस करणे फार गरजेचे असते. त्यामुळे गुलाबाची चांगली वाढ होईल आणि गुलाबाला चांगले फुले येतील. नंबर 4, ऊन. गुलाबाला जास्तीत जास्त ऊन थंडीच्या दिवसात जर भेटले तर गुलाबाची वाढ चांगली होते आणि उन्हाळ्यात मात्र त्याला सकाळचे 3-4 तासाचे किंवा संध्याकाळचे 3-4 तासाचे ऊन लागेल अशा ठिकाणी आपण कुंड्या ठेवा किंवा आपल्या गुलाबाला 4 ते 5 तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे गुलाबाची चांगली वाढ होईल. नंबर 5, कंपोस्ट. कंपोस्ट आपल्या गुलाबाला 15 दिवसातून किंवा 3 आठवड्यातून एक वेळेस दिले तर आपल्या गुलाबाची चांगली वाढ होते. आणि जर आपल्या गुलाबाचे फुले येऊन गेले त्यावेळेस आपण आपल्या गुलाबाची चांगली खुरपणी करणे गरजेचे असते आणि त्यामध्ये कंपोस्ट टाकणे पण गरजेचे असते. कंपोस्ट तुमच्याकडे कोणतेही असो ते कंपोस्ट टाका. शेणखत असेल तर शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट किंवा किचन वेस्ट कंपोस्ट किंवा DAP असे कोणतेही कंपोस्ट असेल तर ते वेगवेगळे कंपोस्ट दरवेळेस वेगवेगळे कंपोस्ट टाकले तर गुलाबाला खूप असा फायदा होईल. गुलाबाला फुले येऊन गेलेत आणि गुलाबाची वाढ होत नाही असे जर झाले असेल तर आपण गुलाबाची खुरपणी करून घ्या आणि त्याची माती जास्त कोरडी झाली नाही पाहिजे. अशी आपली गुलाबाच्या कुंडीतील माती असेल तर आपण त्या वेळेस आपल्याला एक फर्टिलायझर द्यायचे आहे.
हेच असं वाटतं मला.
ते कोणते फर्टिलायझर द्यायचे ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. हे पहा, हे आहे एप्सम सॉल्ट. एप्सम सॉल्ट पण आपण आता देणार आहोत. आणि हे आहे NPK. NPK म्हणजे नायट्रोजन, पोटॅशियम आणि फॉस्फरस या 19-19 म्हणजे हे तिन्ही सारख्या प्रमाणात आहे आणि हे तिन्ही सारख्या प्रमाणात असलेले आपण आता लिक्विड फॉर्ममध्ये घेऊन देणार आहोत. म्हणजे त्याचा बराच आपल्या गुलाबाला फायदा होईल. एक फुले येऊन गेलेला सीझन आहे आणि त्यामध्ये आपल्याला गुलाबाची चांगली वाढ होण्यासाठी एप्सम सॉल्ट पण टाकायचे आहे. हे आहे एप्सम सॉल्ट आणि हे पूर्ण एक अर्धा तास भिजत घाला किंवा 2 तास भिजत घातले तरी चालते. आपल्याला जसा वेळ असेल तसे 2 तास घातले तर चांगलेच, जर वेळ नसेल तर अर्धा तास तरी ते भिजू द्या. आणि भिजल्याच्या नंतर आपण आपल्या गुलाबाच्या कुंडीच्या हिशोबाने हे लिक्विड फर्टिलायझर देऊ शकतो. पण आपल्या गुलाबाची कुंडी जास्त कोरडी नसली पाहिजे, कारण आपण इतर वेळेस ऑर्गॅनिक फर्टिलायझर देते वेळेस आपल्या गुलाबाची कुंडी चांगली कोरडी झालेली आहे असे सांगतो, झालेली पाहिजे असं सांगतो. पण हे NPK देते वेळेस आपल्या गुलाबाची कुंडी जास्त कुंडी नसली पाहिजे. म्हणजे ते दिल्याच्या नंतर आपल्या गुलाबामध्ये पाणी पूर्ण गळून जाऊ नये आणि त्या खताचा चांगला उपयोग व्हावा यासाठी आपल्या गुलाबाची कुंडी जास्त कोरडी नसली पाहिजे. आणि आपल्या गुलाबाच्या कुंडीच्या हिशोबाने आपण लिक्विड फर्टिलायझर देऊ शकतो. छोटी कुंडी असेल तर एक एक मग द्या, मोठी असेल तर त्या हिशोबाने द्या, म्हणजे आपल्या गुलाबाची चांगली वाढ होईल. आणि आपण स्प्रे पण करणार आहोत. NPK 19-19चा जर स्प्रे केला तर आपल्या गुलाबाची खुंटलेली वाढ सुरू होईल. हे पहा, ते लिक्विड फॉर्ममध्ये तयार केलेले लिक्विड आपल्याला आता एक हिस्सा पाणी आणि एक हिस्सा लिक्विड फॉर्ममध्ये लिक्विड घ्यायचे आहे. ते थोडे स्थिर झाल्याच्या नंतर वरचे वरचे घ्या, कारण खालचा गाळ जर घेतला तर तो स्प्रे बॉटलमध्ये अडकू शकतो. यासाठी हे लिक्विड फॉर्ममध्ये थोडे स्थिर झाल्याच्या नंतर आपण हे घेणार आहोत आणि एक हिस्सा पाणी आणि एक हिस्सा लिक्विड हे घेऊन याचा स्प्रे आपण ज्या ज्या गुलाबाच्या झाडाला ते लिक्विड फॉर्ममधील फर्टिलायझर दिले आहे त्या झाडांना आपण फवारणी करणार आहोत. ही फवारणी पूर्ण करा, म्हणजे याची 19-19ची फवारणी आणि NPKची फवारणी जर झाली तर आपल्या गुलाबाची चांगली वाढ होण्यास सुरू होईल आणि चांगली वाढ झाल्याच्या नंतर चांगले फुले येतील. यासाठी आपण आपल्या गुलाबाच्या झाडाला 15 ते 3 आठवड्यातून एक वेळेस कोणतेही कंपोस्ट द्या आणि त्याची फवारणी करीत राहा. 15 दिवसातून 3 आठवड्यातून एक वेळेस जर त्याची फवारणी केली तर त्याला भरपूर फुले येतील आणि छान अशी वाढ होईल. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.